साई मेरे साई मेरे साई साई मेरे साई.
नमस्कार, अ, माझं नाव ज्ञानेश्वर भागवत पठारे. अ, स्वर्गीय विठ्ठलराव पठारे पाटील इंग्लिश मीडियम स्कूलची आज या ठिकाणी अ, मी सहल घेऊन आलो होतो अ, साईतीर्थ या ठिकाणी. अ, साईतीर्थ या ठिकाणी सुरुवातीला अ, जे आम्ही एंट्री केली त्याच्यानंतर आम्ही सगळ्यात सुरुवातीला अ, तीर्थक्षेत्र हे अनुभवलं. हे तीर्थक्षेत्र अनुभवत असताना देशभरामध्ये जे अ, विविध अ, तीर्थक्षेत्र आहेत त्या सर्व तीर्थक्षेत्रांचं एक प्रतिरूप तयार करण्यात आलं. त्याच्यामध्ये मुंबईच्या गेटवे इंडिया पासून तर अ, बालाजी मंदिर असेल, तिरुपती बालाजी असेल, पंढरपूर असेल, असे वेगवेगळे तीर्थक्षेत्र त्या ठिकाणी त्यांनी प्रतिरूप त्याचं बनवलेलं आहे. आणि त्या रेल्वेच्या माध्यमातून प्रत्येक मुलांना आपण साक्षात त्या देवांचं दर्शन घेतो अशा प्रकारचा फील देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. अतिशय सुंदर ती तीर्थयात्रा या ठिकाणी घडली. त्यानंतर आम्ही द्वारकामाईचं दर्शन घेतलं. द्वारकामाईचा तो एक अ, जो त्यांनी शो केलेला आहे तो बघितला. त्या शोमध्ये साईबाबा ज्या प्रकारे श्रद्धा आणि सबुरी कशा प्रकारे असते आणि श्रद्धा सबुरी ठेवल्यानंतर अशक्य गोष्टी देखील शक्य होतात हे त्या ठिकाणी अगदी दिवे त्यांनी पाण्याने लावल्याचा जो शो दाखवलेला आहे तोही अतिशय उत्तम दाखवलेला आहे. साईबाबा स्वतः प्रत्यक्षात उतरल्यासारखी भावना त्या ठिकाणी निर्माण होते. अशा प्रकारे द्वारकामाईचाही आम्ही बघितलेला आहे. अं, त्यानंतर फाईव्ह डीचा आम्ही एक शो बघितला लंका दहनचा. अं, तोही अतिशय युनिक आणि अतिशय व्यवस्थित अं, त्या ठिकाणी अरेंज केलेला. अं, मुलांना ज्या प्रकारे तो शो पाहताना जी फील येत होतं, अं, ज्या प्रकारे मुलं ते फील करत होते, मग ते अंगावर येणारे शहारे असतील, अंगावर येणारं पाणी असेल, अं, काही ड्रॉप्स त्यांच्या अंगावर येत होते, अं, ती चेअर ज्या पद्धतीने हलत होती, ते मुलं खूप एन्जॉय करत होते. आणि ज्याप्रमाणे अं, हनुमानजीने ती लंका अं, पूर्णपणे दहन केलं तिचं, त्याचं जे पूर्णपणे एक फाईव्ह डी शो एन्जॉय केला मुलांनी. त्यानंतर कालियामर्दनचा शो तसा बघितला तर एक हॉरर शो आहे, परंतु तो मुलांना इतका छान एन्जॉय केला. अं, त्या ठिकाणी कालिया कशा पद्धतीने येतो, श्रीकृष्णाचं कशा पद्धतीने मर्दन करतो, त्याचा अं, अहंकाराचं मर्दन करून कशा प्रकारे श्रीकृष्ण त्याला हरवतो, याचं अतिशय सुंदर त्या ठिकाणी चित्रण अं, या ठिकाणी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अं, शेवट आम्ही जे आलो हा एक मूषक महाराज म्हणून एक शो केलेला आहे आणि तो अतिशय अं, त्या ठिकाणी मूषक महाराज पडद्यावरती दिसतात, मुलं त्यांच्याशी संवाद साधतात, वेगवेगळे प्रश्न त्यांना विचारतात, त्याची वेगवेगळ्या प्रकारची कॉमेडी आन्सर्स, विनोदी अ, उत्तर मूषक महाराजांकडून मिळतात. मूषक महाराजाचा मुलांनी खूप हसून खेळून तो एन्जॉय केला. त्याच्यामध्ये त्यांनी डान्स देखील ऍड केलेला आहे, त्यामध्ये मुलं डान्स देखील करतात. अ, मी माझ्या स्कूलचं सात वर्ष झाली स्कूल स्थापनेला.
पहिल्या वर्षी मी कुठेतरी ट्रिपसाठी तयार झालो. बाहेर जाताना खूप प्रकारच्या रिस्क असतात म्हणून आतापर्यंत कुठेच ट्रिप नेली नाही. पण मी ज्यावेळी साई तीर्थला फर्स्ट टाइम व्हिजिटला आलो इंडिव्हिज्युअली आणि मी आतलं सगळं वातावरण बघितलं की it is a total in house program, तुमचे मुलं पूर्ण सेफ असतात ही खात्री आल्यानंतरच मी आज इथे मुलांना घेऊन आलो. आणि इथला स्टाफ देखील खूप कोऑपरेटिव्ह आहे. प्रत्येकाने अतिशय व्यवस्थेने पोलाइटली सगळ्या गोष्टी आम्हाला समजावून सांगितल्या. आमच्या मुलांना जिथे जिथे जे जे सहकार्य हवं आहे, ते वॉशरूम्स असतील, अ, पाण्याची सोय असेल किंवा इतर गोष्टी असतील, तर त्या मुलांना अतिशय किंवा चेअरवरचे बेल्ट लावणं असेल किंवा त्यांना ते गॉगल्स पुरवणं असेल, अशा सगळ्या गोष्टी इथल्या स्टाफने खूप छान प्रकारे केल्या. तर मी सर्व साई तीर्थचे आणि येथील सर्व व्यवस्थापकीय मंडळांचे आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
साई मेरे साई मेरे साई साई मेरे साई.